किती किती हे निघाल आवरेज किती निघाल आपल्या प्लॉटचं?
साहेब, मला माझ्या हिशोबानं एक पन्नास ते पंचावन्न क्विंटल प्रति एकर निघल ह्याच्या म्हणजे ह्या ग्रोथवरनं वाटतं.
बघा तुम्ही आता
हां, ते आता जवळजवळ एक आणि हे जवळजवळ एक इथं ना म्हणजे दोन इथेला एवढंच बोट कमी पडतं. ते बोट आणि पूर्ण धान्यानं भरलेला आहे.
सरासरी सरासरी
आणि मक्याची साईज बघा साहेब, ते जवळजवळ सात फुटाला आता तुरा पूर्ण जातो.
खालून जर बघितलं आपण तर सात फुटापर्यंत साईज आहे याच्यावाली, बरोबर आहे.
हां, खाली मग हो, आम्हाला साईज भरपूर झाली.
आज सात म्हणजे ट्रॉली कितीला एक
हां, सा सात सकून बेचाळीस हजार रुपये ती नेणं आणणं वाहतूक ही वेगळं, जवळजवळ पन्नास हजार रुपयाची हीच खात.
म्हणजे हा
तर हिचं माझं तीस हजार रुपये हिथंच वाचले त्याच्या.
मग तुमचा प्रॉफिट आज झालाय, त्याबद्दल तुम्हाला त्यांना काय सांगू शकता एस बी टी बद्दल?
शंभर टक्के. मी तर मी काय म्हणतोय, त्यांनी मला फोन करून माझ्या शेतावर यावं आणि मी सांगेन की बाबा एस बी टीच घ्या. कारण मला काय तुमच्या कंपनीचं नाव मोठं करायचं नाही साहेब, पण काय आहे त्यांचा रिझल्ट आहे तर आहे.
साहेब नमस्कार,
नमस्कार,
तुमचा नाव आणि ॲड्रेस सांगा ना.
मी दादासाहेब मारुती मेटकरी, राहणार घरणिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
हां बर, आता आपण आपला हा मक्याचा प्लॉट बघतोय, बरोबर आहे.
हां, हो,
आपण स्टार्टिंगला पण याचा एक व्हिडिओ घेतलेला आहे लागवडीचा, म्हणजे कालावधीमधला, आणि आत्ताच आपण एक व्हिडिओ घेतोय म्हणजे कणसावर निघाल्यानंतर, बरोबर आहे, मालबिल निघाल्यानंतर.
अच्छा, हं, हां.
काय थोडंसं सांगा ना आम्हाला आज प्लॉटबद्दल.
आता साहेब, पाठीमागच्या वेळी तुम्ही व्हिडिओ घेतलेला तो बरोबर दीड महिन्याने घेतला, पंचेचाळीस दिवसांनी लागवड केल्यानंतर त्यावेळी आलेला तुम्ही.
लागवड केल्यानंतर. हां,
तर आता अकरा अकरा जूनची पेरणी आहे आपली आणि जवळजवळ पावणे येणाऱ्या अकरा तारखेला या अकरा सप्टेंबरला तीन महिने होतात.
आज प्लॉटला दिवस किती झाले? तीन महिने होतात.
हां,
बरं, आज प्लॉटला तीन महिने झाले.
तीन महिने होतात, म्हणजे अकरा तारखेला तीन महिने होतात.
बरं, अजून चार पाच दिवसांनी.
अजून चार पाच दिवसांनी तीन महिने पूर्ण होतात.
बरं,
कणसे आता दाणे म्हणजे बुंदा बिंदा बुट्टा एकदम समाधानकारक. हो.
मला एक सांगा साहेब, आज आपण प्लॉटची ग्रोथ बघितली, खालून स्टंप बघितला, हे जबरदस्त आहे.
हम्म. हो. हम्म.
आणि काळू सांगा तुम्ही मला आज
काळोखी साहेब आपल्याला एक नंबर आहे, एक नंबर. आपण ह्याचं एस बी टीचं दहा सव्वीस सव्वीस वापरलेलं आहे, लिक्विड बेसमधलं ड्रिपनं सोडलेलं आहे.
लिक्विड बेस मधलं. बरं, रेन पाईप सोडलं तुम्ही याला, बरोबर आहे.
आणि हो, हां
पण मला एक सांगा, ज्यावेळेस लिक्विड दहा वीस वीस सोडलं, तुम्हाला काय रिपोर्ट वाटले प्लॉटमध्ये?
हां रिपोर्ट म्हणजे चांगला, म्हणजे बुट्टा वाढायला लागला, मजबूत व्हायला लागला.
हां
अगोदर जरा किरळी जरा लहानच होते,
बर,
पण जसं एक दहा दहा दिवसानं एक दहा दहा लिटर सॉईल बूस्टर आपलं सॉरी दहा सव्वीस सव्वीस आणि युरिया युरिया दहा किलो असं मिक्स करून देत राहिल्यामुळं काळोखी शेवटपर्यंत टिकायला लागली.
दहा सव्वीस सव्वीस लिक्विड मधलं आपलं. बर, दिसतं ना. सरासरी आपलं अंतर किती साहेब अं, प्रत्येक झाडामधलं?
त्यामुळं स- साहेब दोन झाडामधलं अंतर आहे नऊ इंच.
आज हे नऊ इंच अंतर आहे, बघू शकतो आपण ही सरासरी.
हां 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 ते नऊ इंच अंतर आहे आणि दोन ओळीतलं अंतर अठरा इंच म्हणजे दीड फूट आहे.
हा दीड फूट आहे.
हो.
मला सांगा साहेब, आता शेतकरी दाट लागवड करता किंवा अं, हे होत आहे, त्यामुळे त्यांचं साईज होत नाही किंवा माल निघत नाही एवढा पाहिजे तेवढा.
हां साहेब, दाट लागण केली तरी फक्त बियाणं जादा जाणार, खतं जादा जाणार, उत्पन्न नाही मिळणार. फक्त ते मग ते जनावरांच्या वैरणीसाठी केलेलं चांगलं.
बरोबर. मग आता हे जर तुम्हाला जर उत्पन्न काढायचं असेल तर तुम्ही एकदम विशिष्ट अंतर ठेवून अं, केलं पाहिजे.
हा हो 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 शंभर टक्के साहेब.
बरोबर आहे.
हां आणि आता हे दुसरा दुसऱ्या प्लॉटमधले हे ही बुट्टे बघा, हे त्याच्यापेक्षा मोठे दिसतात, हे त्याच्यापेक्षा रान हलका,
मला सांगा साहेब, हा या ना खाली, हे लक्ष राहणं हलकं आहे का?
म्हणजे एकसारखंच आहे जरा, पण हे बुट्टा बघा.
हा बघा तुम्ही आता
हां हे आता जवळजवळ एक आणि हे जवळजवळ एक इथं ना म्हणजे दोन इथला एवढंच बोट कमी पडतं. ते बुट्टा आणि पूर्ण धान्यानं भरलेला, पूर्ण भरलेला.
सरासरी पूर्ण भरले गच्च हे बघा तुम्ही आता, माझ्या हातामध्ये बसत नाही पूर्णपणे.
हं.
हे बघा, हा आता हा बघा,
हा बघा, हा बघा, हा बघा, हा बघा.
हे बघा,
हां
म्हणजे एकदम जबरदस्त आहे.
हां
हा सगळे बुट्टे युनिफॉर्म मध्ये, साईज युनिफॉर्म मध्ये, असं कमी जास्तपणा नाही.
हो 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 साईज युनिफॉर्म मध्ये नाही. आणि मक्याची साईज बघा साहेब, ती जवळजवळ सात फुटाला तर पुरा पूर्ण जातो.
सरासरी खालून जर बघितलं आपण जवळ सात फुटापर्यंत साईज आहे याच्यावाली.
हां खाली मग हो आम्हाला साईज भरपूर झाली जादा.
बरोबर आहे. आता हे बघा ना तुम्ही साईज इकडे बघा ना, हा बुट्टा बघा तुम्ही, जबरदस्त आहे.
हम्म.
हम्म?
हो साहेब, माझा खर्च जादा कुठे झालाय? मी तर म्हणतोय माझा खर्च वाचलाय, कारण शेणखतला टाकलं तर सरासरी दोन अडीच तीन ट्रॉल्या तरी तीन टेलर एकरी पाहिजे.
बरोबर.
हा तर माझा अडीच एकरात मी जवळजवळ तीस बॅगा टाकल्यात.
म्हणजे सरासरी पंधरा हजार रुपये, सोळा हजार रुपयाचं
हां सहाशे दहा रुपयाने मला बॅग पडल्या.
पोच इथपर्यंत.
हां सायंत्रिक अठरा हजार रुपये गेले.
हा
आणि जर शेणखताचा विचार केला तर तीन राहू द्या, अडीचच धरा, अडीच दोन्ही पाच आणि सहा सात ट्रॉल्या मला ह्या अडीच एकराला पाहिजे होत्या.
सात म्हणजे ट्रॉली कितीला एक?
हां स सात सकून बेचाळीस हजार रुपये ती नेणं आणणं वाहतूक ही वेगळं, जवळजवळ पन्नास हजार रुपयाची हीच खर्च.
म्हणजे हा
तर हिचं माझं तीस हजार रुपये हिथंच वाचले.
मग तुमचा प्रॉफिट आज झालाय.
त्याच्या तिथं आज झालाय माझं, त्याच्यावरती ड्रीप झालं या दोन्ही रानात, दोन्ही प्लॉटचं, आणि त्याच्यावरती मी आता दोन पिकं घेणार त्या ड्रीपवरती.
बरोबर आहे. आणि स- दुसरा मुद्दा म्हणजे की आपलं आज पीक शेणखतापेक्षा चांगलं आलंय, क्वालिटी जर बघितली आपण.
हो हां हां हां
आता काय वाटतं ॲव्हरेज किती निघेल प्लॉटमध्ये आज जर अशी परिस्थिती बस बघतोय आपण, एक अंदाज सांगा तुम्ही फक्त मला की आता जर आता एवढे साईज आहे, बरोबर आहे की नाही?
साहेब आता हां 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 हो
आता आत बघू शकतो आपण, हे बघा कुठे बघा, असे म्हणजे असंच नाही, कडाचच नाही, हे बघा कुठे बघा आत, हे बघा आता हे कणीस बघा. हा काय वाटतं तुम्हाला साईज काय होईल, किती किती हे निघल ॲव्हरेज किती निघेल आपण प्लॉटचं?
हं. साहेब मला माझ्या हिशोबानं एक पन्नास ते पंचावन्न क्विंटल प्रति एकर निघल ह्याच्या म्हणजे ह्या ग्रोथवरनं वाटतंय. ते तुमचं दहा सव्वीस सव्वीस म्हणजे सोडत राहिल्यामुळं आणि ते असं म्हणजे आता कसं रासायनिक दहा सव्वीस सव्वीस महाग पडतंय साहेब.
हां, बरोबर,
हां, तर ही आपल्याला अं, काय हां सुटेबल आहे.
सुटेबल आहे आणि कमी खर्चामध्ये.
हां, लिक्विडमध्ये.
आणि मेन म्हणजे साहेब काय होतं, मका लवकर आपली पिवळी नाही पडली, सगळ्यात मेन गोष्ट ही आहे.
हं. नाही पडले. हो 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 सर.
नाही तर काय होतं, ह्या टायमिंगला शेतकऱ्याची मका पिवळी पडते.
हो.
आपलं तसं काय मला वाटत नाही कुठं.
नाही नाही, काय नाही काय नाही.
अं, जे आपले शेतकरी मित्र आहे, अं, महाराष्ट्रात झालं किंवा भारतात झालं, बरोबर आहे की नाही, ज्याला एस बी टी वापरायचं आहे त्यांना धाडस होत नाही आहे, रिझल्ट भेटतील का नाही किंवा काय, त्याबद्दल तुम्हाला त्यांना काय सांगू शकता एस बी टी बद्दल?
हां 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 हां. अहो, शंभर टक्के. मी तर मी काय म्हणतोय, त्यांनी मला फोन करून माझ्या शेतावर यावं आणि मी सांगेन की बाबा एस बी टीच घ्या. कारण अं, मला काय तुमच्या कंपनीचं नाव मोठं करायचं नाही साहेब, पण काय आहे त्यांचा रिझल्ट आहे तर आहे. आणि मी काय म्हणजे असं तुमच्या कंपनीकडून मी तुमच्या दुकानावर नव्हतो आलो, तिथे विट्यात जे तुमचं एस बी टीचं आहे त्यांच्याकडे आलो नव्हतो मग, कारण माझे मित्र जे एक विट्यात आहेत
हां, बर
ते दोन तीन वर्षापूर्वी वापरत होते, पण त्यांची परिस्थिती जरा नाजूक आहे.
बर बर
मग त्यांनी मला शेणखताला पर्याय असा असा सांगितलेला, तरी मी जरा दुर्लक्ष केलं होतं.
हां
पण मी एक एक एकराला आणून अं, आता अं, म्हणजे उन्हाळ्याचे अं, ह्याला अं, रब्बीला मी पेरणी केली तेव्हा तेव्हा वापरलं होतं, पण मला जरा बरं वाटलं.
हां हम्म.
पण पाण्याची जरा आम्हाला जरा थोडीशी उन्हाळ्यात कम कमतरता असल्यामुळं पण ग्रोथ बरी वाटली.
बर
त्यामुळे नंतर मी त्यावेळी सात आठ पोतीच घेतली होती. आता ह्यावेळी मी जवळजवळ सगळ्या क्षेत्राला हो दीडशे पोती घेतली.
दीडशे दीडशे पोते घेतले मी, मी ऐकलं.
आणि अजून माझ्या शेतकऱ्यांनी बी चार दोन आता आमच्या बाजूवाले आहेत ते काय शेतकऱ्यांनी माझ्याकडून माझ्याकडून नेले.
हां, अहो द्या मला, तुमच्या घरचे उसने पोते त्यांनी नेले.
हां, मला द्या. हो, उसने नेले.
आता आपला एक साहेब कॉन्टॅक्ट नंबर सांगा, जेणेकरून शेतकऱ्यांना तुम्हाला कॉन्टॅक्ट करूशी वाटला तर तुमचं प्लॉट बघूशी वाटला तर एक तुमचा एक मोबाईल नंबर सांगा फक्त.
हं. अच्छा साहेब, माझा मोबाईल नंबर आहे एक्क्याण्णव बहात्तर बावीस बत्तीस पंचावन्न.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद सर.
Thank you.